जेव्हा दाखवलं जातं त्यावेळेला तो धक्का आहे.
नाही, मुळामध्ये मला हे नाही कळलं, विधिमंडळा विधिमंडळ विधिमंडळाचे अधिकार, विधिमंडळ विधानसभेच्या अध्यक्षाचे अधिकार हे सुप्रीम कोर्टापेक्षा कमी आहेत असं का, असं कसं म्हणता तुम्ही?
नाही, मी तुम्हाला सांगतो, विधानमंडळाच्या अध्यक्षाचे अधिकार हे उच्च आहेत, परंतु आत्ता सुप्रीम कोर्टचे का विधानमंडळ जे काम करत होतं अध्यक्ष, ते ट्रिब्युनल म्हणून काम करत होतं आणि ट्रिब्युनल हे सुप्रीम कोर्टाच्या खाली येतं, सुप्रीम कोर्टाच्या वरती नसतं.
लवाद हा
विधानसभेचा अध्यक्ष ज्यावेळेला विधानसभा चालवतो त्यावेळेला तो सर्वोच्च असतो, त्याच्या आदेशाला सुप्रीम कोर्ट देखील चॅलेंज करू शकत नाही. परंतु ही जी केस आहे ही कॉन्स्टिट्युशनरी अथॉरिटी म्हणून विधानसभा अध्यक्षांकडे पाठवली आणि ती ट्रिब्युनल म्हणून पाठवली, ती विधानसभा अध्यक्ष म्हणून पाठवलं नाही, ती एक जज म्हणून पाठवली.
हम्म.
आणि म्हणून जज म्हणून ज्या वेळेला विधानसभेचे अध्यक्ष काम करतात त्यावेळेला ते सुप्रीम कोर्टाच्या खाली येतात.
नाही, पण मला एकूण ही केस आणि त्याच्याबद्दलचं जे काही जजमेंट आपण म्हणू जे दिलं गेलं आणि त्याच्यामध्ये सगळे जे ज्या पद्धतीचे आर्ग्युमेंट्स केली गेली किंवा मान्य केली किंवा किंवा मांडली गेली, तर त्याच्यामधून असं लक्षात आलं की ज्याप्रमाणे Uddhav Thackeray आंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला, तसंच एकोणीसशे नव्याण्णवची घटना जी शिवसेनेनं बदलली ती दोन हजार अठरामध्ये निवडणूक आयोगाकडं तोपर्यंत जमा सादर न करून दुसरा धोंडा आपल्या पायावर मारून घेतला. म्हणजे याला आता याला शिवसेनेमधली बेफिकिरी म्हणणार का, त्याच्याबद्दल बेजबाबदारी म्हणणार का, निष्काळजीपणा म्हणणार?
या सगळ्या गोष्टी आम्ही आता चॅलेंज केल्या आहेत निवडणूक आयोगाच्या. जे कालच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की दोन हजार अठराची घटना आमच्याकडे आलेलीच नाही आहे, मी खास आपल्या माहितीसाठी आणलेली आहे.
उपलब्ध नाही.
ही दोन हजार अठराची घटना आहे, ही निवडणूक ही निव
याच्याबद्दल असं चॅलेंज केलंय की जर तुमच्याकडे अशी घटना आहे तर तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि
हे तेच म्हणूनच आपल्यासमोर आलो ना.
हम्म
ही दोन हजार अठराची घटना आहे, त्याच्यावरती दोन हजार अठराच्या घटनेची त्यांच्याकडे पोचपावती आहे. ही ही दोन हजार ही निवडणूक आयोगाला दिलेली आमच्या पक्षाची घटना आहे.
कोणाच्या, निवडणूक आयोगाची?
प्रतिनिधी सभा त्याच्याबरोबर जोडलेली घटना, आणि ही दोन हजार तेराची आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही तेरामध्ये
म्हण तेरामध्ये देखील बघा, दोन हजार नव्याण्णव ते दोन हजार तेरा ही ते म्हणतात आमच्याकडे आहे. दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा मी आपल्याकडे दिली, दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस मी आपल्याकडे दिली,
नाही. आता
हे सगळं आता सुप्रीम कोर्टात चॅलेंज होणार आहे, त्यावेळेला ही सगळी कागदपत्र जातील. आमचं म्हणणं असं आहे की बेबंदशाही किती आहे, म्हणजे दिलेली घटना रेकॉर्डवरती आहे, ती जर मान्य करत नसतील तर किती दबावाखाली ह्या सगळ्या यंत्रणा काम करतायत.
नाही
आणि म्हणून मी आज खास दाखवायला आणले आपल्याला.
नाही पण याच्यामध्ये हा हा ठराव म्हणजे.